प्रवीण अहिरे यांनी केले कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी का म्हणून रवींद्र मोरे दीपक पटेल प्रकल्प संचालक आत्मा पैठणकर साहेब पंकज पाटील आरती देशमुख विशेष विशेषज्ञ कृषी विज्ञान केंद्र कोळदा कांता बनकर मावी नंदुरबार डॉक्टर शांताराम बडगुजर सचिव भानुमती वळवी सरपंच पावला रजनी वसावे सरपंच भांगडा मुन्नी वळवी पोलीस पाटील पावला कालूसिंग वळवी गाव विकास समिती मालपूर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते मेळाव्यात पस्तीस ते चाळीस प्रकारांच्या रानभाज्यांच्या पाककृतीचे सादरीकरण करण्यात आले यावेळी दीपक पटेल यांनी रानभाज्यांचे जीवनातील महत्व व त्यांच्या संवर्धनाची गरज विषद केली रवींद्र मोरे यांनी नाबार्डच्या प्रकल्पांची माहिती दिली तर पैठणकर यांनी अशा आयोजन शहरामध्येही करण्याची गरज व्यक्त करत बँकिंग क्षेत्रातून सहकार्याचं आश्वासन दिले आरती देशमुख यांनी रानभाज्यांचे आरोग्यदायी फायदे सांगून वर्षभर उपलब्धतेसाठी महिलांना सोलर ड्रॉयर उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे पाककला स्पर्धेत तीन महिलांची विजेते म्हणून निवड करण्यात आली त्यांना बक्षीस देण्यात आली तसेच सहा महिला व एक पुरुष यांना प्रोत्साहनपर पुरस्कार व प्रमाणपत्रे मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले कार्यक्रमाची सांगता सिवाय डीएस प्रकल्प व्यवस्थापक जयश्री यांनी सर्व उपस्थित मान्यवर शेतकरी महिला गावकरी गाव विकास समितीचे सदस्य व कृषी विभागाचे अधिकारी यांचे आभार मानून केले रानभाजी महोत्सव यशस्वी करण्यासाठी आय जीएस व सीवाय संस्थेचे कर्मचारी जीविका मित्र व सीआरपी यांनी विशेष परिश्रम घेतले